कोकण स्पेशल पिकलेल्या फणसांच्या गऱ्यांच्या भाजीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. ही भाजी आंबट, गोड, तिखट चवीमुळे फारच चटपटीत आणि रुचकर बनते. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. या भाजीसाठी काप्या फणसाचे गरे आपण वापरणार आहोत. हे गरे चवीला थोडे मध्यम गोडच असतात. फणस कापला आणि गरे खाऊन झाले की उरलेल्या गऱ्यांची अशा प्रकारे छान भाजी बनवायची. हे बघा, हे काप्या फणसाचे गरे आपण धुवून घेतले आहेत आणि मग त्यांची हातानेच असे तुकडे करायचे. त्यातील बी अशा प्रकारे काढून घ्यायची. वर जर दोरे असतील तर तेही काढून टाकायचे. तुम्ही पाहिजे तर हे असेच मोठे तुकडे भाजीला वापरू शकता, पण मी हे उभे चिरून बारीक करून घेणार आहे. ही बघा, यातील बी म्हणजे चाठोळ, याच्यावरचे हे वरचे आवरण काढून टाकायचे, पण इथे आपण या बिया भाजीत वापरणार नाही आहोत. चला तर यासाठी एक झटपट वाटण तयार करूया. त्यासाठी कढईत एक उभा चिरलेला कांदा घालून त्यावर 2 चमचे तेल सोडले. थोडा वेळ कांदा परतून लाल झाल्यानंतर अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे त्यातच घालायचे आणि हे दोन्ही जिन्नस सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. मग त्यात 2 ते 3 लसूण पाकळ्या घालायच्या. थोडे परतून झाल्यावर 1 चमचा धणे घालायचे आणि गॅस बंद करायचा. या वाटणात आपण 2 हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी कोथिंबीर घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडे रवाळच वाटून घ्यायचे. इकडे फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून त्यात 2 मोठे चमचे तेल घातले. मग अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर 2 हिरव्या मिरच्या घातल्या. मग अर्धा चमचा हळद घालून गऱ्यांचे तुकडे त्यावर घातले आणि छान परतून घेतले. थोडे परतल्यावर त्यात तयार केलेले वाटण घातले आणि चवीपुरसे मीठ घालून सगळे मिक्स करून थोडे पाववाटी पाणी घातले, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव होतील. आणि मग झाकण ठेवून एक वाफ येऊ दिली. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी शिजले की नाही हे पाहिले. आपली भाजी आता शिजून तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती सोबतही खाऊ शकता किंवा अशीचही खाऊ शकता. ही भाजी फक्त जिरं मिरचीवर करून उपासासाठीही बनवता येते. रेसिपी आवडली तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.